गोंदिया जिल्ह्यातल्या आमगाव देवरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सहसराम कोरेटी यांच्या नेतृत्वात देवरी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात देवरी तालुक्यातील हजारो नागरिक आणि शेतकरी सहभागी झाले होते.
एकीकडे सरकार लाडकी बहीण योजना काढून दुसरीकडे गॅस सिलेंडर, खाद्यतेल, डाळ यांचे दर वाढवत आहेत, तर दुसरीकडे बेरोजगारी, शेतकरी, शेतमजूर यांच्या प्रश्नाकडे महायुती सरकार लक्ष देत नाहीये. त्यामुळे सरकारनं दर कमी करून गोरगरिबांना दिलासा द्यावा. गोंदिया जिल्ह्यात जून महिन्यात अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांसाठी सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा इत्यादी विविध मागण्यांसाठी काँग्रेस आमदार सहसराम कोरेटी यांच्या नेतृत्वात देवरी उपविभागीय कार्यालयावर विराट धडक मोर्चा काढण्यात आला होता. हजारोंच्या संख्येनं नागरिक, शेतकरी, शेतमजूर या मोर्चात सहभागी झाले होते. शासनानं मागण्यांकडे दुर्लक्ष केलं तर पुढे यापेक्षा भव्य मोर्चा काढू असा इशारा यावेळी आमदार सहसराम कोरेटी यांनी दिला.
आज ज्या जीवनावश्यक वस्तूचं ह्या सरकारनं दर वाढवलं आणि हे दर वाढवून त्या लाडल्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये फक्त यांनी टाकण्याचं काम केलेलं आहे. आज जवळजवळ तीन हजार रुपये प्रत्येक कुटुंबातून हे सरकार आपल्याकडे घेऊन जातो आणि मात्र या लाडल्या बहिणीच्या नावावर लाडल्या बहिणीच्या नावावर महिलांना वोट मागण्यासाठी पंधराशे रुपये देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे. अरे आपण महिलांना पैसे द्यावं, आपण लाडल्या बहिणीचे पैसे द्यावं, पण त्या लाडल्या बहिणीच्या घरच्या लाईटचा बिल आपण कमी करावं, त्या लाडल्या बहिणीच्या स्वयंपाकघरातल्या तेलाचा दर हा कमी कमी करावं, डाळीचा दर <clears throat> हा कमी करावं. ही अशा प्रकारच्या अनेक मागण्या घेऊन आम्ही ह्या ठिकाणी एस डी ओ कार्यालयावर आलेलो.